दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की आज pandharpurमध्ये उपजिल्हा रुग्णालयाचं श्रेणीवर्धन म्हणजे शंभर खाटाचं रुग्णालय जे आहे ते दोनशे खाटाचं करण्याचं भूमिपूजन राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या हस्ते पार पडलं. या कार्यक्रमाकरता म्हणून माजी आमदार prashant paricharak यांचं नाव ह्या निमंत्रण पत्रिकेमध्ये नव्हतं. याचबरोबर आमदार समाधान आवताडे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. यामुळं pandharpurमध्ये महायुतीचं आरोग्य बिघडलं की काय या कार्यक्रमाच्या निमित्तानं असा प्रश्न निर्माण होतो आहे. याचं कारण सुद्धा असंच आहे की गेल्या काही दिवसापासून मनसे नेते दिलीप धोत्रे आणि डॉक्टर तानाजीराव सावंत किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे थोडेसे संबंध चांगले दिसत आहेत आणि मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांची हे काही निवेदनं घेऊन जेव्हा जातात तेव्हा त्यांची कामं होतात. लोकहिताची कामं घेऊन धोत्रे जातात तेव्हा त्यांच्या कामांना म्हणजे स्वीकारलं जातं, त्यांचं निवेदन स्वीकारलं जातं, त्यांना आश्वासनं दिली जातात. आणि नेमकं बहुतेक हाच मुद्दा ह्यांच्या राजकारणाचा असावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कार्यक्रम जेव्हा सुरू होता तेव्हा व्यासपीठावर परिचारक समर्थक असणारे पंचायत समितीचे माजी उप उपसभापती प्रशांत देशमुख यांनी जाहीर निषेध या कार्यक्रमाचा केला. prashant paricharak यांचं नाव निमंत्रण पत्रिकेत नसल्यामुळं या अशा भव्य कार्यक्रमाचा त्यांनी जाहीर निषेध केला. यावर सुद्धा डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी आपली बाजू सुद्धा मांडली आणि खडसावून सांगितलं की लोकहिताचा कार्यक्रम असेल तेव्हा प्रत्येकाने ह्या कार्यक्रमाला येणं गरजेचं आहे. पहा डॉक्टर तानाजीराव सावंत काय म्हणाले. तत्पूर्वी प्रशांत देशमुख यांनी नोंदवलेला निषेध आणि पत्रकार परिषदेमध्ये समाधान आवताडे यांच्याविषयी डॉक्टर सावंत यांनी केलेलं भाष्य.
दुसरी गोष्ट साहेब, आज आपण इथं स्टेजवर जर बघितलं तर बरेचसेच लोक आपल्याला इथं दिसत नाहीयेत. वास्तविक पाहता ज्यांनी हे उपरुग्णालय स्थापन केलं, ज्यांनी इथं जागा दिली आणि ते आपल्याबरोबर आपले सहकार्य पण राहिलेले आहेत, असे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचं शासनाच्या वतीनं पत्रिकेत नाव टाकण्यात आलं नाही, त्यामुळं ते उपस्थित नाहीत. चालू आमदार सुद्धा या ठिकाणी इतक्या चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित नाहीत. याचं कुठेतरी शासनाकडनं चुकतंय का, प्रशासनाकडनं चुकतंय का, याची आपण शहानिशा करावी. कारण इतका चांगला कार्यक्रम तुम्ही इथं ठेवला असताना आमच्या नेते लोकांना जर तुम्ही विश्वासात घेत नसाल, अहोरात्र इथं चोवीस तास आपल्या रुग्णालयाला ते जेवढे डॉक्टर सेवा करते तेवढे पदाधिकारी सेवा करते, त्यामध्ये prashant paricharak आहेत, त्यांचं पत्रिकेत नाव नसल्यामुळे मी त्या खंत व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात त्यांचं जाहीर या कार्यक्रमाचा निषेध करतो की अशा माझ्या आमदारांना तुम्ही कार्यक्रमाला बोलवणार नाही, मग कुठल्या कार्यक्रमाला बोलवणार आहे? आपण तर मित्र पक्षातले आहोत, आपण ते तर बीजेपीचे दोन्ही आमदार आहेत, ते जर ह्या कार्यक्रमाला येत नसतील तर ह्याची सुद्धा आपण चौकशी करावी.
दुसरी एक अशी मागणी.
त्या ठिकाणी घेतो त्यावेळेस स्वतःचा वैयक्तिक मान पान अपमान हे सगळं विसरून जनतेच्या भल्यासाठी त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे, हे तुमच्या नेत्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती. ह्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही, कुठलंही पक्षीय राजकारण नाही. ज्या ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातनं ज्या ज्या फायली माझ्याकडे येतात आरोग्याच्या बाबतीतल्या, त्या त्या फायली तात्काळ, मग हा राष्ट्रवादीचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो बीजेपीचा आहे का, तो शिवसेनेचा आहे, तो आरपीआयचा आहे का, तो आणखी कुठला आहे, हे कुठलंही न बघता आरोग्याच्या व्यवस्था माझ्या साडेबारा कोटी जनतेला मिळाल्या पाहिजे एवढा ध्यास घेऊन त्या ठिकाणी मी कुठलाही पक्षीय मतभेद न करता त्याला मंजुरी देतो. आणि आधारे लोकार्पण किंवा भूमिपूजन लोकांच्या हितासाठी घेतलेला ध्यास, ह्याला जर कुणी जर त्याला नख लावत असेल, अशा गोष्टीचाही मी ह्या व्यासपीठावरनं सगळ्यांच्या साक्षीनं निषेध करतो.
समाधान आवताडेंनी बहिष्कार टाकला आजच्या कार्यक्रमावरती, म्हणजे मला विश्वासात घेतलं नाही, कार्यक्रम ठरवलेला प्रशासनाने.
नाही, ते अजून माझ्यापर्यंत काय आलेलं नाही, कारण हा शासनाचा कार्यक्रम आहे, आरोग्य विभागाचा कार्यक्रम आहे आहे आणि त्या ठिकाणी सन्माननीय आमदार म्हणून माननीय समाधान आवताडे यांनी यायला पाहिजे, कारण त्यांच्याच मतदारसंघातला हा कार्यक्रम आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.